हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण अतिशय इंटरेस्टिंग असा भाग पाहणार आहोत आणि तो भाग आहे की इंग्लिश स्पीकिंग करत असताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात आणि त्यातल्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला when you R speaking त्या तुम्हाला लक्षात ठेवणं भागच आहे. तर मग बघूया अशा कोणत्या तीन गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला माहीत पाहिजेत आणि when you are speaking at that time you should take in mind that you have to use all these three things. तर which are they? तर बघूया, बघा स्क्रीनकडे. तर या तीन गोष्टी आहेत. तर पहिली आहे की when we are speaking at that time we should use to be's helping verbs. All these to be's helping verbs are used for telling state of being in the sentence. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर जे दिसत आहेत हे सगळे to be's verbs, am, is, are, was, were, हे सगळे वाक्यामध्ये बोलत असताना एखादीची स्थिती काय आहे, सब्जेक्टची स्थिती काय आहे हे सांगण्यासाठी वापरतात. दुसरी कंडिशन आपल्याला काय लक्षात ठेवावी लागते, तर आपल्याला बिलॉंगिंग वापरावं लागतं. काय वापरावं लागतं? बिलॉंगिंगचा वापर करावा लागतो. म्हणजे सब्जेक्टकडे काय आहे ते सांगण्यासाठी आपल्याला बिलॉंगिंग वापरावं लागतं. आणि तिसरी जे कंडिशन आहे की आपल्याला इंग्लिश बोलत असताना ॲक्शन देखील सांगावे लागतात, सब्जेक्टचे काय ॲक्शन आहेत. मित्र, मी असं बोलल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही, मी तुम्हाला काही पिक्चर दाखवणार आहे आणि त्या पिक्चरमध्ये मी डिस्क्रिप्शन करणार आहे इंग्लिशमध्ये, त्यात तुम्हाला सांगणार आहे की याचा वापर कसा करायचा. परंतु हे सांगण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे की मी हा जो व्हिडिओ मित्र बनवतोय तो फार मेहनत करून बनवतोय आणि म्हणून माझी अशी एक इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी जे जे नवीन आहेत त्यांनी याला नक्कीच सबस्क्राईब केलं पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉमेंट करा, जे तुम्हाला वाटतंय ते कॉमेंट करा किंवा जे शिल्लक राहत आहेत ते पण या ठिकाणी सांगा कॉमेंट करून. शेअर करा जास्तीत जास्त हा व्हिडिओ आणि या ठिकाणी लाईक करायला मात्र विसरू नका. ओके, मला असे पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही हे कराल. आणि आपण हे पाहिल्यानंतर मित्र आपण बघूया की या तीन कंडिशन, या तीन ज्या अटी आहेत इंग्लिश स्पीकिंग करताना या बोलताना कशा वापरायच्या. आता मी तुम्हाला एक पिक्चर दाखवतोय, तर पिक्चर बघा आणि त्या पिक्चरमध्ये हे तीन ज्या कंडिशन आहेत मी त्या कशा वापरतोय ते बघा. आता बघा, पहिलं पिक्चर आहे या ठिकाणी. तर काय दिसतंय तुम्हाला या पिक्चरमध्ये? तर in this picture we can see that there are two trees,
An orange tree and flower tree.
and in front of tree there is a man. आता आपल्याला हे पिक्चर आहे, हे पिक्चर या ठिकाणी आपल्याला त्याचं डिस्क्रिप्शन करत असताना काय करायचं आहे, या तीन कंडिशन फॉलो करायच्यात. पहिलं आहे तर बघा,
There is an orange tree.
या ठिकाणी मी इज वापरायला लागलोय. काय वापरायला लागलोय? इज वापरायला लागलोय. काय सांगण्यासाठी? स्टेट ऑफ बिईंग, की त्या ठिकाणी काय आहे ते सांगण्यासाठी मी इज वापरतो.
There is an orange tree.
म्हणजे त्या ठिकाणी एक झाड आहे. आता माणूस कुठं उभा आहे मला सांगा? माणूस झाडाच्या समोर आहे, बरोबर आहे. मग कसं होईल ए इंग्लिशमध्ये? आपल्याला हे स्टेट ऑफ बिईंग आहे, म्हणजे माणूस काय आहे, कोठे आहे, कसा आहे हे सांगण्यासाठी am, is, are, was, were, shall be, will be वापरायचं. मग माणूस कोठे आहे? The man is in front of trees. Man is, मी काय वापरलं इथं पण इज वापरलंय. अशा वेळेस इज वापरायचं. Man is in front of trees. इथं मॅन हॅज नाही म्हणता येणार, तर इजच वापरावं लागेल, किंवा भूतकाळ असता तर वाज वापरावं लागेल, भविष्यकाळ असता तर will be वापरावं लागेल. हे सेंटेन्स लक्षात ठेवा की कसं वापरायचं. किंवा आता आपल्याला काय सांगायचं की जे फुलाचं झाड आहे ते माणसाच्या पाठीमागे आहे. मग कसं सांगता येईल? Flower tree is behind the man. Flower tree is behind the man असं सांगता येईल आपल्याला. आपण काय सांगितलं? स्टेट ऑफ बिईंग सांगितलं. किंवा झाड कसं आहे, ऑरेंज ट्री कसं आहे, हिरवं आहे हे सांगायचं तर कसं सांगावं लागेल?
An orange tree is green. An orange tree is green.
आपल्याला इथं टू बी शिवाय दुसरं व्हर्ब वापरताच येत नाही. लक्षात येत आहे? आता आपल्याला बघू बिलॉंगिंग कसं सांगायचं, बिलॉंगिंग वापर कसा करायचा, कारण हे तिन्ही पण स्टेट ऑफ बिईंग, बिलॉंगिंग आणि ॲक्शन सेंटेन्समध्ये वापरता वापरावंच लागतं, तरच तुम्ही इंग्लिश स्पीकिंग करू शकता. तर let see how to use belonging. आता आपण बघूया की ऑरेंज ट्रीला फ्रूट्स आहेत हे सांगायचं आहे, म्हणजे ऑरेंज ट्रीच्या बिलॉंगिंग म्हणजे मालकीचं, त्या ऑरेंज ट्रीच्या मालकीचे फ्रूट्स आहेत हे सांगायचं आहे, म्हणजे ऑरेंज ट्रीला फळं आहेत हे सांगायचं आहे. मग कसं सांगावं लागेल?
An orange tree has fruits. काय सांगावं लागेल? An orange tree has fruits.
Has वापरावं लागेल. जर एखाद्याच्या मालकीची गोष्ट आहे हे सांगायचं आपल्याला, तर आपल्याला टू हॅवची हेल्पिंग व्हर्ब किंवा व्हर्ब्स वापरावं लागतात. मग टू हॅवची व्हर्ब्स मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, have, has, had, shall have, will have ही आहेत, है ना. किंवा आपल्याला इथं फुलाच्या झाडाला काय सांगायचं आहे? फुलाच्या झाडाला फुलं आहेत, म्हणजे ते फुलं कुणाच्या मालकीचे आहेत? या फुलाच्या झाडाच्या मालकीचे आहेत. मग कसं सांगावं लागेल? Flower tree has flowers. कसं सांगावं लागेल? Flower tree has flowers. तुम्ही असं नाही म्हणू शकत की फ्लावर ट्री is flowers, हे चुकीचं आहे. किंवा माणसाकडे माणसाकडे घडी आहे हे सांगायचं आहे, तर मग काय सांगावं लागेल? मॅन हॅज अ वॉच म्हणावं लागेल. इथं हॅज वापरावं लागेल. मॅन हॅज वॉच म्हणावं लागेल, अ वॉच म्हणावं लागेल. असं म्हणता येणार नाही की मॅन is a watch म्हणता येणार नाही. इज जर वापरलं तर चुकतं, कारण माणूस घडी नाही तर माणसाकडे घडी आहे, हा दोन्हीतला फरक आहे, हे लक्षात येत आहे. आता आपण तिसरं बघूया की ॲक्शन पण आपल्याला सांगता आलं पाहिजे. एखादं प्रसंग बघून किंवा एखादं समोरचं चित्र बघून आपल्याला ॲक्शन सांगता आलं पाहिजे. इथं काय ॲक्शन आहे की माणसाने त्या फ्रूटला टच तो केलंय है ना, तो करतोय. तर man touches fruit, man touches fruit किंवा मॅन is smiling, man हसत पण आहे. तर हे आपल्याला त्याचे ॲक्शन आहे. ॲक्शन सांगताना कसं सांगायचं? Man is smiling. लक्षात येत आहे? तर तीन गोष्टी आपल्याला एखाद्या परिस्थितीमध्ये एखाद्या पिक्चरचा वापर करून जर आपण असे वाक्य करायला लागलो तर मला असं वाटतं की तुम्ही इंग्लिश बोलायची चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता. तुम्ही जर रोज असे दोन पिक्चर घेतले आणि त्याच्याबद्दल जर तुम्ही असं इंग्लिशमधून बोलायला लागलात तर मला असं वाटतं की तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलू शकता. आता आपण बघूया दुसरं पिक्चर की ज्या पिक्चरमध्ये या तीन गोष्टीचा वापर करायचा आणि बोलण्याची प्रॅक्टिस कशी करायची. तर बघूया, इथे एक पिक्चर आहे. आता बघा, in this picture there are many many things and we have to use these things and we have to speak in English. First is there are, आता मी स्टेट ऑफ बीइंग सांगतोय है ना, म्हणजे काय आहे ते सांगायला लागलोय मी, काय आहे, कसं आहे आणि कोठे आहे हे टू बीने सांगायचं आहे, हे का नाही. सब्जेक्ट काय आहे, सब्जेक्ट कोठे आहे, सब्जेक्ट कसा आहे हे टू बी म्हणजे एम is आरचा वापर करून करायचं आहे. आता बघा किती, how many people are there, there are four people in the picture. किती पीपल आहेत, किती लोक आहेत, चार. So there is a husband, there is a wife and there are two children in the picture. Okay, असे आपल्याला एम is आरचा वापर करून मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग तुम्हाला या ठिकाणी काही फ्रुट्स पण दिसतात. कुठं आहेत ते fruits? Where are the fruits? मग हे इंग्लिशमध्ये कसं सांगायचं? The fruits are on the table. किंवा दोन ग्लास तुम्हाला टेबलवर दिसतात, where are the two glass, glass are on the table, अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल. हे झालं एम is आरचा वापर करून. आता हॅव हॅजचा वापर करून कसं सांगायचं, म्हणजे कोणाकडे काय आहे हे सांगायचं आहे. तर माणसाकडे एक ग्लास आहे, कसं सांगायचं मग? मॅन हॅज अ ग्लास. किंवा ज्यूसचा ग्लास आहे आपल्याला असं म्हणायचं आहे, man has a glass of juice. किंवा त्या स्त्रीकडे काय आहे, एक पॅक आहे ज्यूसचा, तर आपल्याला ते इंग्लिशमध्ये कसं सांगायचं आहे? Woman has a pack of juice, है ना, असं सांगता येईल. किंवा मग काय सांगता येईल की पाठीमागं तुम्हाला दोन चेअर दिसतात, तर आपल्याला असं म्हणता येईल की या फॅमिलीकडे दोन चेअर आहेत, फॅमिलीकडे दोन चेअर आहेत, तर मग कसं म्हणता येईल आपल्याला? फॅमिली हॅज टू चेअर्स, असं आपल्याला इंग्लिशमध्ये सांगता येईल. इथं बघा पाठीमागे चेअर्स दिसतात, फॅमिली हॅज टू चेअर्स. तुम्ही असं नाही म्हणू शकत फॅमिली is two chairs, याचा अर्थ वेगळा होतो. फॅमिली is two chairs म्हणजे कुटुंब दोन खुर्च्या आहेत असं नाही. एक लक्षात ठेवा, म्हणून इजमध्ये आणि हॅजमध्ये हा फरक आहे. फॅमिली is two chairs होऊ शकत नाही, फॅमिली हॅज टू चेअर्स. किंवा या फॅमिलीमध्ये चार व्यक्ती आहेत, तर मग कसं म्हणता येईल? फॅमिली हॅज फोर मेंबर्स, म्हणजे या कुटुंबाकडे चार मेंबर्स आहेत. अशा प्रकारे इजमध्ये आणि हॅजमध्ये हा फरक आहे. मग आता स्टेट ऑफ बिईंग पण सांगितलं, बिलॉंगिंग पण सांगितलं याच्यामधलं. तर now we have to tell you actions. So can you tell me which actions you can see in this picture? The first is, what is man doing? Tell me. The man is drinking juice. What is man doing? Man is drinking juice. What is the woman doing? Woman is pouring juice in the glass. What is woman doing? Woman is pouring uh, juice in the glass. So what are the children doing? मुलं काय करतायत? Children are smiling while looking at the glass. आपल्याला अशा ॲक्शन्स पण सांगता येतील, बरोबर आहे. मग मी या ठिकाणी देखील तुम्हाला स्टेट ऑफ बिईंग म्हणजे एम is आरचा पण वापर केला, कोण काय आहे, कोण कोठे आहे, कोण कसं आहे. मी या ठिकाणी टू हॅवचा पण वापर केला, कोणाकडे काय आहे हे सांगितलं. आणि मी या ठिकाणी या पिक्चरमध्ये ॲक्शन्स पण सांगितलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही इंग्लिश बोलू शकता. असे पिक्चर्स घेऊन तुम्ही त्याच्यापासून सेंटेन्सेस तयार करू शकता किंवा एकमेकाला प्रश्न विचारू शकता, जसे मी मलाच विचारतोय. आता या ठिकाणी look in this picture, there there are also many many things we can see here. आता बघा, या पिक्चरमध्ये पहिली गोष्ट आपल्याला काय करायचं आहे, स्टेट ऑफ बिईंग वापरायचे, म्हणजे एम is आरचा वापर करून वाक्य करायचे. स्टेट ऑफ बिईंग म्हणजे आपल्याला सब्जेक्टबद्दल माहिती काय आहे या ठिकाणी, तर बघूया. तर पहिलं तर this picture is about a woman. This picture is about a woman. Where is woman? The woman is in the market. बघा, the woman is in the market, is वापरलं मी. The woman is in the market. कुठं आहे वुमन? मार्केटमध्ये आहे. आता दुसरी गोष्ट ही झालं इज वापरलं. आता वुमनकडे काय आहे, तर वुमन हॅज व्हेजिटेबल. काय आहे वुमनकडे? व्हेजिटेबल आहे. अजून काय दिसतात आपल्याला वुमनकडे? Woman has woman has ornaments. वुमनकडे दागिने पण आहेत. आपण कोणाकडे काय आहे? आता आपण ॲक्शन बघा. What is woman doing? Woman is selling vegetables. Woman काय करते? व्हेजिटेबल्स सेल करते. अजून आपल्याला म्हणता येईल की woman is smiling looking at camera. Woman is smiling while looking at camera. पाठीमागं दोन लोक दिसत आहेत किंवा एक माणूस दिसतोय पाठीमागं या ठिकाणी. तो काय करतोय? तो माणूस कॅमेऱ्याकडे बघतोय, बरोबर आहे. मग what is the man doing behind the woman? The man behind the woman is looking at camera.
The man behind woman is looking at camera. इथं पण मी तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्यात की वुमन काय आहे, कोठे आहे, वुमनकडे काय आहे आणि वुमन काय करत आहे. या तीन गोष्टी जर तुम्हाला सांगता आल्या मित्र, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलू शकता. कोणतीही सिच्युएशन घ्या, कोणताही पिक्चर घ्या आणि त्याच्याबद्दल तुम्ही अशा तीन पद्धतीने बोलायला लागा, लिहायला लागा, वाचायला लागा, तर नक्कीच तुमची इंग्लिश चेंज झालेली दिसणार आहे. आणि मी तुम्हाला पिक्चरचा वापर करून, या तीन पिक्चरचा वापर करून कशा पद्धतीने, अ, सब्जेक्ट काय आहे, सब्जेक्ट कसा असतो, सब्जेक्ट कोठे असतो हे एम is आरचा वापर करून सांगितलेलं आहे, किंवा टू हॅवचा वापर करून सब्जेक्टकडे काय आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि ॲक्शनचा वापर करून त्या ठिकाणी आपण ज्याच्याबद्दल बोलतोय तो काय करतोय हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मित्रो, जेव्हा जेव्हा आपल्याला इंग्लिश स्पीकिंग करायचं असतं, at that time we must use three types of sentences. असे तीन प्रकारचे वाक्य आपण वापरले पाहिजे, तरच आपण इंग्लिश चांगल्या पद्धतीने बोलू शकतो. नाहीतर याच्यापैकी एकच प्रकारचं वाक्य जर आपण परत परत जर वापरायला लागलो तर आपल्याला चांगली इंग्लिश वापरता येणार नाही. मी परत एकदा सांगतोय की जर असे बारकावे जर तुम्हाला या ठिकाणी इंग्लिशमध्ये शिकायचे असतील तर मित्र, तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंग कोर्स मी या ठिकाणी चालू केलेला आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या इंग्लिश स्पीकिंग कोर्सला जॉईन झालं पाहिजे. त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि, अ, कॉमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप लिंक पाठवत आहे, त्या लिंकमध्ये जॉईन व्हा आणि आपल्या इंग्लिश, अ, स्पीकिंग कोर्सला जॉईन व्हा. म्हणजे तुम्ही अधिक फ्लुएंटपणे, अधिक परफेक्टली इंग्लिश या ठिकाणी बोलू शकता. एवढं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.